कोरोनामध्ये लोकांची धडपड मी बघितलेली होती. औषधासाठी सर्वसामान्य लोकांनी जे सर्वस्व पणाला लावलेलं होतं ते बघण्यासारखं नव्हतं. लोकांचे जीव जात होते, औषधासाठी पैसे मोजावे लागत होते जे की सर्वसामान्य लोकांकडे नव्हतेच आणि पैसे असून सुद्धा औषध उपलब्ध होत नव्हतं. तर हे सगळं बघून असा एक विचार मी केला की असं एक आयुर्वेदिक अँटीव्हायरल फॉर्म्युलेशन मी तयार करावं की जे तळागाळातल्या लोकांपर्यंत जाईल आणि स्वस्तात सगळ्यांना उपलब्ध होईल. म्हणून ह्या औषधाच्या चाचण्या मी सुरू केल्या आणि त्यात यशस्वी सुद्धा झाले. आज असं एक चांगलं अँटीव्हायरल फॉर्म्युलेशन माझ्या हातात आहे की ज्याला गव्हर्नमेंटनी फास्ट ट्रॅक बेसिसवर पेटंट अप्रूव्ह केलेलं आहे आणि मी प्रयत्न करेल की भविष्यात हे सगळ्यांना उपलब्ध होईल, स्वस्तात उपलब्ध होईल आणि मला विश्वास आहे की हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करेल.
आपल्या सर्वांना आठवतच असतील की मध्ये जी पॅन्डेमिक येऊन गेली, ज्याला आपण महामारी म्हणतो कोरोना नावाची, आणि ह्यात आपल्याला जे जे काही संकटांना, परिस्थितीला सामोरं जावं लागलं, ह्यातूनच एक वेगळी भीती किंवा त्यातून पुढं काय होईल ह्याच्यातून आपल्याला काही प्रश्न मनात तयार झाले आणि गंधार इव्हेंटच्या माध्यमातून आम्ही आज आपल्यासमोर doctor Archana Tayade, B A M S M D ह्यांना इथं आमंत्रित केलेलं आहे. अर्चना तायडे यांचा कोरोना रिसर्चवर बराच गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी बरंचसं संशोधन ह्यात केलेलं आहे आणि ह्या माध्यमातून त्यांना आपण तुमच्या वतीने काही प्रश्न विचारणार आहोत. डॉक्टर अर्चना तायडे, आपलं ह्या कार्यक्रमात स्वागत आहे.
धन्यवाद सर.
मी आपल्याला एका साध्या प्रश्नाने सुरू करतो की कोरोना काळात रिसर्च करावा असं का वाटलं आणि ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की गरज ही शोधाची जननी आहे. तर असंच काहीसं कोरोना का काळामध्ये होतं. बरंच सगळ्याच गोष्टी यायच्या पटापट आणि ॲक्सेप्ट पण व्हायच्या, लोक ट्राय करायचे. तर आपल्याकडे शाश्वत अशा गोष्टी बऱ्याचशा आहेत, तर त्याच शाश्वत गोष्टींना लोकांसमोर आणणं, त्याचं डॉक्युमेंटेशन करणं किंवा ते प्रूव्ह करणं ही काळाची गरज तेव्हा होती आणि आधीही होती आणि असणार आहे. त्यामुळे it was an opportunity for all of us, means especially for Ayurveda doctors, to come into mainstream and help mankind. ते एक माझा उद्देश होता आणि प्रेरणा तर होतीच, लोक आजारी पडायचे आणि त्याच्यातून मला प्रेरणा मिळालीच. माझ्या घरी घरातून पण ते सुरूच झालेलं होतं. आयुर्वेद शाश्वत आहे, सगळ्यांना माहिती आहे, सिद्ध आहे, प्रूव्हन आहे. तरीही त्याचं डॉक्युमेंटेशन होणं किंवा ते अनुभवता येणं यासाठी आपल्याला ते प्रूव्ह करणं, सायंटिफिकली काळानुसार प्रूव्ह करणं फार गरजेचं आहे. त्यासाठी मला ही संधी होती आणि म्हणून या कार्याला मी सुरुवात केली.
खूप छान मॅडम. मॅडम, या सध्याच्या तुमच्या सगळ्या रिसर्चमध्ये पेटंट मिळायला तुम्हाला साधारण किती काळ लागला आणि तुमचा हा एकूण प्रवास कसा होता, ह्या प्रवासाबद्दल सांगा. कारण का बऱ्याचदा तुम्हाला अडचणी आल्या असतील, काही तुम्हाला मार्गदर्शन लाभलं असेल किंवा काही अनुभव असतील, तुम्ही ह्याद्वारे आम्हाला शेअर करा.
नक्कीच सर.
हा जो प्रवास होता ह्या सगळ्या याला सुरुवात ही जी झाली ती वीस मार्च, तेरा मार्चला लॉकडाऊन लागला आणि वीस तारखेला मी हे माझं जे कंपोजिशन होतं, फॉर्म्युलेशन होतं, त्या सगळ्या गव्हर्नमेंट ऑथेंटिक लॅब्सला इंडियामध्ये पाठवलं. मग मी यू एसमध्ये ऑथेंटिक लॅबमध्ये, गव्हर्नमेंट लॅबमध्ये कॉन्टॅक्ट केला, बऱ्याच लॅबमध्ये केलं, पण एक लॅब तयार झाली मला हेल्प करायला. सॅम्पल प्रिपरेशन आणि ते सगळं सुरू झालं माझं ते कोरोनाच्या काळातच. आणि मीन व्हाईल मग मी फेडेक्स आणि ह्या सगळ्या कुरिअर्सना, एजन्सीजना कॉन्टॅक्ट केला की मला असं असं सॅम्पल इथे इथे पाठवायचं आहे, परदेशात पाठवायचं आहे. पण लिगली फार इश्यू येत होते, कुठे काही मार्ग सापडेना. शेवटी फेडेक्सला मी रिक्वेस्ट केली, त्यांना मी म्हटलं मी सगळे डॉक्युमेंटेशन तुम्हाला देते. सगळे डॉक्युमेंटेशन लिगली त्यांना तयार करून दिले आणि त्यांनी सॅम्पल ते पाठवलं. पण झालं असं की ट्रॅक करता करता ते सॅम्पलचं काही मला दिसेच ना. मध्ये पंधरा दिवस झाले, महिना, त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर कळालं की ते सॅम्पल मिसप्लेस झालं आणि ते सापडतच नव्हतं. परत मग मला ते सॅम्पल तयार करावं लागलं परत फेडेक्सला, कारण ते सॅम्पल सापडेल असं काही वाटतच नव्हतं. परत फेडेक्सला अप्रोच केला, फेडेक्स नाही म्हणाले, ते म्हणाले आम्ही नाही पाठवू शकत, लिगल इश्यूज येतील. पण ते आधी ऑलरेडी त्यांनी पाठवलं असल्यामुळे मला थोडंसं त्यांच्याशी वाद घालावा लागला, ईमेल्स करावे लागले, फोन करावे लागले त्यांच्या हेड्सना वगैरे. मग ते तयार झाले, सॅम्पल गेलं आणि मग माझ्या ट्रायल्स तोपर्यंत सेकंड वेव्ह आली होती, ट्रायल्स सुरू झाल्या, रिझल्ट आला, डेटा आला आणि तो प्रॉमिसिंग होता.
हो,
त्याच्यामुळे त्या बेसिसवर मी पेटंट फाईल केलं मग की डेटा खूप छान आहे, रिझल्ट छान आहेत. पेटंट फाईल केलं आणि पेटंट इंडियन पेटंट ऑफिसनी फास्टॅग बेसिसवर म्हणजे लवकरात लवकर मला पेटंट दिलं.
क्या
त्याच्यामुळे तीस जुलै दोन हजार चोवीसला मला हे पेटंट मिळालं.
ह्या सगळ्या करोना संशोधनावरच्या चाचण्या तुमच्या कुठे कुठे आणि कशा झाल्या आणि तुम्हाला ह्या एकूण प्रवासाबद्दल काय सांगावंसं वाटेल की एकूण ही जर्नी तुमची कशी झाली?
सर, आधी जसं मी सांगितलं की मी इंटरनॅशनल लॅब्सना अप्रोच झाले होते, तसंच ह्यापैकी मेन ज्या कोरोनाच्या स्ट्रेन होत्या त्या मी स्ट्रेन घेतल्या, कारण ही सेल लाईन स्टडी होती. तर कोरोनाच्या ज्या स्ट्रेन होत्या एन एल सिक्स्टी थ्री वगैरे, त्या सगळ्या मी इंटरनॅशनल लॅब्समध्ये म्हणजे यू एस गव्हर्नमेंट अप्रूव्ड लॅबमध्ये त्या स्टडीज मी केल्या. प्लस काही स्टडीज जसं एच वन एन वन जे महत्त्वाचं स्टडीज मला करायच्या होत्या त्या मी इंडियन ऑथेंटिक गव्हर्नमेंट ऑथेंटिक लॅब्समध्ये त्या स्टडीज केल्या. तर एकंदरीत जर्नी खूप सॅटिस्फॅक्टरी पण होती, त्रासदायक पण होती. म्हणजे बऱ्याच लोकांची हेल्प मला यामध्ये मिळाली, बऱ्याच लोकांना मी अप्रोच झालं, सगळ्यांना हेल्प करायची पण होती, पण काही रेस्ट्रिक्शन्स कुठे कुठे येत होते, त्यामुळे त्यांनी ते मला पुढचे मार्ग दाखवले आणि तसं तसं मी ते केलं.
ह्या सर्व चाचण्या तुम्ही कुठे कुठे कशा केल्या ह्या तर तुम्ही सांगितल्यात, तुम्ही प्रवासही सांगितलात, पण ह्याची अप्रुव्हल, ह्याची वैधता तुम्ही कशी मिळवली, तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या किंवा कुठे कुठे अप्रोच व्हावं लागलं?
सर, तुम्ही विचारलं की ऑथेंटिसिटी काय आहे रिसर्चची.
तर मी एक इथे सांगते की माझं जे फॉर्म्युलेशन आहे ते मी यू एसच्या ऑथेंटिक लॅबमध्ये जिथे केलं त्या लॅब्सवर गव्हर्नमेंटचा कंट्रोल आहे, कारण तिथे बी एस एल लेवलचे स्टडीज केले जातात आणि माझं हे फॉर्म्युलेशन जे आहे ते बी एस एल लेवल थ्रीमध्ये तपासलं गेलं. मी जसं सांगितलं की इंडियन लॅबला मी अप्रोच केलं होतं, म्हणजे मी एन I व्हीला अप्रोच केलं तर एन I व्हीमध्ये B S L level four आहे, पण ती महागडी आणि गव्हर्नमेंटचा त्याच्यावर कंट्रोल आहे आणि खूप सिलेक्टिव्ह याच्यासाठी स्टडीजसाठीच ती वापरली जाते. आणि कोरोनामध्ये तुम्हाला माहिती आहे की गव्हर्नमेंटला बरेचसे फॉर्म्युलेशन त्यांच्याकडे येऊन पडलेले होते, बरेचसे लोक त्यांच्याकडे अप्रोच व्हायचे, इवन जिंजरमुळे हे होतं, पाण्यामुळे हे होतं, ते त्याच्यामुळे त्यांनी ते तेवढं फारसं लक्ष माझ्या फॉर्म्युलेशनकडे दिलं गेलं नाही त्यांच्याकडून.
हो हो हो
तर मग मी ते यू एस लॅबला पाठवलं आणि मी जसं म्हटलंय की गव्हर्नमेंटचा कंट्रोल त्याच्यावर असतो, तर हे ऑथेंटिकच होतं. जे काय मला मिळालं रिझल्ट ते ऑथेंटिक, म्हणजे शिक्कामोर्तबच झाला होता की हे आहे रिसर्च, रिझल्ट जे आहेत ते आहेत, शुअर शॉट आहेत. म्हणजे अँटीव्हायरल हे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीव्हायरल आहे, कारण कोरोनाचे स्ट्रेन तिथे हाताळले गेले होते. आणि अजून एक आहे की ऑथेंटिसिटीच्या बाबतीत आणि लॅब्सच्या बाबतीत मी सांगेल की हे जे व्हायरसेस, ह्या ज्या स्ट्रेन आहेत त्या पण लॅब्समध्ये त्यांना हँडल कराव्या लागतात, तर ते तिथे झालं. आणि परत बाय लॉ आपण पेटंट त्याच्यावर घेतलेलंच आहे. तर हा सगळा प्रवास होता आणि असं अशा प्रकारे शिक्कामोर्तब झालं.
खूप छान, खूप छान, छान. इम्युनिटी बूस्टर घ्या आणि इम्युनिटी वाढवा असं कोरोना काळात जवळजवळ सगळे सुचवत होते, पण तुमच्या औषधासोबत इम्युनिटी बूस्टर घेणं गरजेचं आहे किंवा काय, ह्याबाबत तुम्ही काय सांगाल किंवा तुम्ही काय सुचवाल?
सर, माझं जे फॉर्म्युलेशन आहे त्याच्यामध्ये इम्युनिटी बूस्टर ॲडेडच आहे, म्हणजे नॅचरल व्हिटॅमिन सी त्याच्यामध्ये आहे, तर त्याच्यासोबत इम्युनिटी बूस्टर घ्यायची काहीही गरज नाही आहे. अनलेस अँड अंटील तुमची इम्युनिटी खूप डाऊन आहे तर तुम्हाला सप्लिमेंटरी काहीतरी घ्यावं लागेल, डिपेंड तुमची कंडिशन कशी आहे. पण ड्युरिंग the treatment मी जो ट्रीटमेंटचा एक प्रोटोकॉल तयार केला आहे किंवा एक कोर्स राहणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इम्युनिटी बूस्टर घ्यायची गरज नाही पडणार.
तुमचं हे औषध मार्केटमध्ये कधी उपलब्ध होईल, त्याचे काय डोसेस असतील आणि ते साधारण किती दिवस घ्यावे लागतील ह्याबद्दल जरा सांगा.
हे जे फॉर्म्युलेशन आहे सर, याच्या ॲनिमल स्टडीजच्या बेसिसवर डोज आणि ड्युरेशन मी ठरवणार आणि ह्या औषधासाठी मी कोलॅबोरेटर्स बघते आणि लवकरात लवकर ते मार्केटमध्ये लॉन्च होईल आणि त्यानंतरच मी सगळं डिस्क्लोज करेल, म्हणजे डोज ड्युरेशन.
खूप छान, खूप छान. तुमच्या या संशोधनाचे आयुर्वेदिक दृष्ट्या आणि सध्याच्या आधुनिक उपचार पद्धतीपेक्षा काय वेगळेपण आहे, तुम्ही काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार these are the first scientific cell line studies in Ayurvedic formulation. आजच्या या सायन्सच्या युगात प्रत्येक गोष्टीला सायंटिफिक बेस असणं फार गरजेचं आहे. उदाहरणार्थ हळद घ्या, हळद जेव्हा सायंटिफिकली त्याला बेस मिळाला, जेव्हा पेटंट मिळालं तेव्हा आपल्याला त्याचा इम्पॉर्टन्स कळालं.
बरोबर, बरोबर.
तर तसंच प्रत्येक फॉर्म्युलेशन जे आहे आयुर्वेदिक त्याला सायंटिफिक बेस आहेच, ऑलरेडी ते प्रूव्हन आहे, पण त्याला अजून एक बेस मिळाला, स्टडीजचा बेस मिळाला, जसे मी सेल लाईन स्टडीज केले तसा बेस मिळाला तर ते अजून जास्त इफेक्टिव्ह होईल आणि काळानुसार ते आपल्याला सगळ्यांसमोर मांडता येईल. सर, जसं मी म्हटलंय की प्रत्येक गोष्टीला सायंटिफिक बेस लागतो, जसं हळदीला सायंटिफिक बेस मिळाला आणि आपल्या सगळ्यांना त्याचं इम्पॉर्टन्स कळालं. तसंच माझा जो डेटा आहे तो पण सायंटिफिक बेस्ड आहे आणि त्याचा जो इफेक्टिव्हनेस आहे against viruses, it is beyond doubt and I am sure it will add another arsenal in antiviral therapy in today's era.
तुमचं हे अँटीव्हायरल कुठल्या कुठल्या व्हायरसेसवर चालणार आहे, काय सांगा?
सर, पहिलं म्हणजे माझ्या फॉ या फॉर्म्युलेशनचं कम्पॅरिझन नोन अँटीव्हायरलसोबत झालं आहे आणि it shows the better efficacy. आणि दुसरं म्हणजे माझ्या ह्या ज्या ट्रायल्स झाल्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या स्ट्रेन्सवर झाल्या आहेत. जसं मी बोलले कोरोनाच्या एन एल सिक्स्टी थ्रीवर झाल्या आहेत आणि एच वन एन वनवर ट्रायल झाल्या. आपल्याला माहिती आहे त्याचं इम्पॉर्टन्स किती आहे.
हो.
तर दोन्हीमध्ये सुद्धा इफेक्टिव्हनेस खूप चांगला आला आहे याचा. तर मी म्हणून मी याचं नाव एक अंडर ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीव्हायरल असं दिलेलं आहे आणि ह्याच नावाखाली मी पेटंटसुद्धा मिळवलेलं आहे. म्हणून मी खात्रीशीररित्या सांगू शकते की सगळ्या सीझनल व्हायरल डिसिजेसवर हे माझं फॉर्म्युलेशन खूप चांगलं काम करेल.
डॉक्टर, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की ह्याचे काही कॉन्ट्रा इंडिकेशन्स आहेत का आणि हे सगळ्यांना चालणार आहे का औषध, ह्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
सर, तुम्हाला माहितीच आहे की आयुर्वेदिक औषधींना साईड इफेक्ट्स नसतात, तरीसुद्धा माझं हे जे फॉर्म्युलेशन आहे ह्याला कॉन्ट्रा इंडिकेशन्स आहेत. म्हणजे प्रेग्नंट लेडीज आहेत, वय वर्ष दहाच्या खालील मुला मुलींना ते चालणार नाही आहे म्हणजे पेडियाट्रिक्समध्ये, आणि ऐंशी वर्षावरच्या वृद्धांना सुद्धा ते चालणार नाही आहे. तर हे कॉन्ट्रा इंडिकेशन्स त्याला असणार आहे.
मला वाटतं चर्चेत एकूण सर्वच प्रश्नांना तुम्ही बऱ्यापैकी आम्हाला उत्तरं चांगली दिलेली आहात. आमचं शंका समाधान झालेलं आहे. कार्यक्रमाच्या आपण जवळजवळ शेवटच्या प्रश्नाकडे येतोच आहोत की कोरोनासारखे पॅन्डेमिक्स, एपिडेमिक्स येत राहणार, तर त्यावर तुम्ही काय सांगणार आणि तुमचं ह्या बाबतीत काय काम सुरू आहे?
खरं आहे सर, तुम्ही म्हणताय तसं पॅन्डेमिक एपिडेमिक्स येत राहणार आणि हे जे आजार इन्फेक्शन्स आहेत, संसर्गजन्य आजार आहेत, व्हायरसेस आहेत, बॅक्टेरिया आहेत, ह्याचे जे पुढचे पुढचे स्ट्रेन येणार आहेत ते पोटेंट असणार आहेत. म्हणजे त्याच्यावर औषधांचा इफेक्ट खूप कमी होणार आहे, ते स्ट्रॉंग असणार आहेत.
हो हो
म्हणून यासाठी अशा प्रकारचा रिसर्च होणं खूप गरजेचं आहे. कुठल्याही शास्त्राच्या उन्नतीसाठी त्या शास्त्राचे सिद्धांत हे जगासमोर येणं, अशा पद्धतीने जगासमोर येणं खूप गरजेचं आहे. कारण शास्त्राचे सिद्धांत जर आपण वापरले नाहीत तर कालांतराने ते पडद्याआड जाऊ शकतात. सर, अजून मी एक सांगू इच्छिते की आधुनिक शास्त्राचा किंवा तंत्राचा वापर करून आपल्या शास्त्रातले जे कन्सेप्ट आहेत ते नव्याने जगासमोर मांडण्याची नितांत गरज आहे. आणि तरच खऱ्या अर्थाने आपण आपल्या शास्त्राचा, आपल्या नॉलेजचा, आपल्या ज्ञानाचा जगाच्या कल्याणासाठी, मानवजातीसाठी उपयोग करू शकू असं मला वाटतं. सर, तुम्ही अजून एक प्रश्न केला होता की अजून तुमचं काम काही सुरू आहे का, जे पॅन्डेमिक्स येतील किंवा एपिडेमिक्स येतील त्यावर. माझे प्रोजेक्ट्स सध्या सुरू आहेत, पण सध्या तरी मी या प्रोजेक्टवर कॉन्सन्ट्रेट करते. मला हे लवकरात लवकर काम संपवायचं आहे आणि लोकांपर्यंत मला हे फॉर्म्युलेशन पोहोचायचं. मी पुन्हा इथे सांगू इच्छिते की माझ्या ह्या ज्या ट्रायल झाल्या आहेत त्या N L sixty three, H one N one व्हायरसेसवर झालेल्या आहेत आणि एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीव्हायरल आपल्या हातामध्ये आहे, ते मी लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवणार आहे. कोरोनामध्ये लोकांची धडपड मी बघितलेली होती. औषधासाठी सर्वसामान्य लोकांनी जे सर्वस्वपणाला लावलेलं होतं ते बघण्यासारखं नव्हतं. लोकांचे जीव जात होते, औषधासाठी पैसे मोजावे लागत होते जे की सर्वसामान्य लोकांकडे नव्हतेच आणि पैसे असून सुद्धा औषध उपलब्ध होत नव्हतं. तर हे सगळं बघून असा एक विचार मी केला की असं एक आयुर्वेदिक अँटीव्हायरल फॉर्म्युलेशन मी तयार करावं की जे तळागाळातल्या लोकांपर्यंत जाईल आणि स्वस्तात सगळ्यांना उपलब्ध होईल. म्हणून ह्या औषधाच्या चाचण्या मी सुरू केल्या आणि त्यात यशस्वी सुद्धा झाले. आज असं एक चांगलं अँटीव्हायरल फॉर्म्युलेशन माझ्या हातात आहे की ज्याला गव्हर्नमेंटनी फास्ट ट्रॅक बेसिसवर पेटंट अप्रूव्ह केलेलं आहे आणि मी प्रयत्न करेल की भविष्यात हे सगळ्यांना उपलब्ध होईल, स्वस्तात उपलब्ध होईल आणि मला विश्वास आहे की हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करेल.
खरंच खूप सुंदर असं चर्चासत्र हे झालेलं आहे आपलं. छान छान प्रश्नांना तुम्ही अगदी समाधानकारक उत्तरं दिलीत आमची आणि ती जनतेपर्यंत पोचतील. तुम्ही जसं म्हणालात की तुमचं एक प्रोडक्ट लॉन्च होईल आणि ते मग सगळ्यांना आधार देईल. आपण आशा करूया की तुम्हाला ह्याच्यात पूर्ण यश मिळो. डॉक्टर अर्चना तायडे, तुम्ही आज इथे आलात, आमच्या प्रश्नांना उत्तरं दिलीत, आमच्या प्रश्नांचं समाधान केलं. गंधार इव्हेंट्सतर्फे आणि ह्या एकूण रसिकांतर्फे, व्ह्युअर्सतर्फे मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि दोन शब्द आपण काय सांगाल पुन्हा एकदा ते तुम्हाला विचार.
धन्यवाद सर. मी सगळ्यांचे, गंधर्व इव्हेंट्स तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते की मला एक प्लॅटफॉर्म तुम्ही दिला सर्वसामान्य लोकांपर्यंत जाण्यासाठी, माझ्या कामाबद्दल लोकांना माहिती करून देण्यासाठी, त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानते.
वा, बरोबर, धन्यवाद.